सीरियामध्ये सत्तांतर झालं आणि नव्या सत्ताधाऱ्यांसमोर जुनंच आव्हान आहे ते इस्रायलचं. सीरियातील सत्ता पालटानंतर इस्रायलनं आपले सीरियावरचे हल्ले वाढवलेत. त्यातही गोलान हाईट्समधील महत्वाची ठाणी इस्रायल आपल्याकडे घेऊ पाहत आहे. इस्रायलच्या हालचालीही तिथं वाढल्या आहेत. का महत्वाचं आहे गोलान हाईट्स आणि सीरियाकडे इस्रायलच्या या रणनीतीचं उत्तर आहे का? पाहूया एक ग्लोबल रिपोर्ट.
सीरिया इस्रायल यांच्यातील संबंध आणखी ताणले जाऊ लागले आणि याला कारण ठरतंय ते गोलान हाईट्समधील इस्रायलच्या वाढत्या हालचाली. सीरियामध्ये सत्तापालट होताच इस्रायलनं संधी साधली आहे. गोलान हाईट्समधील अनेक बफर झोन आपल्या ताब्यात घेण्यास त्यांनी सुरुवात केली. इतकंच नाही तर गोलानमधील ज्यू लोकांची वस्ती वाढवण्याचा निर्णयही पंतप्रधान नेतन्याहू यांनी घेतला आहे. त्यासाठी त्यांनी भरीव गुंतवणुकीची घोषणाही केली आहे. गोलान हाईट्स म्हणजे काय, कुठे आहे हा परिसर, बघूया. गोलान हाईट्स हा सीरियाचा एक खडकाळ प्रदेश आहे. सीरियाची राजधानी दमास्कसच्या दक्षिणेला, गोलानच्या दक्षिणेला यमुर्क नदी आणि पश्चिमेला गॅलिल समुद्र, लेबनॉनची हसबनी नदी आणि गोलानच्याच जॉर्डन नदीसाठी महत्वाचे जलस्रोत. खडकाळ जमीन असली तर ही जमीन सुपीक आहे. द्राक्ष बागा, चेरीचं उत्पन्न इथे घेतलं जातं. तर असा हा प्रदेश इस्रायल आणि सीरिया दोन्ही देशांच्या दृष्टीनं अतिशय महत्वाचा आहे. याआधी 1967 मध्ये इस्रायल आणि सीरियामधील मोठ्या युद्धावेळी इस्रायलनं गोलानच्या काही भागावर ताबा मिळवला आणि तेव्हापासून हा प्रदेश इस्रायलकडे आहे. 1973 मध्ये संयुक्त राष्ट्रांनी इथे बफर झोन तयार केला होता. मात्र आता इस्रायल हा प्रदेश पूर्णपणे आपल्या ताब्यात घेऊ पाहतोय. कारण आहे या प्रदेशाचं राजकीय महत्व. हा प्रदेश ताब्यात आला तर सीरियाची राजधानी दमास्कसवर पूर्ण लक्ष ठेवता येईल. गोलान ताब्यात आलं तर इस्रायलसाठी एक संरक्षक भिंत ठरेल. गोलानमध्ये महत्वाचे जलस्रोत ताब्यात घेण्याचा इस्रायलचा इरादा आहे.
इस्रायलच्या उत्तर पूर्वेला असलेला गोलन हाईट हा भूराजनीतिकदृष्ट्या अत्यंत महत्त्वाचा भाग मानला जातो, कारण इस्रायल, सीरिया त्याचबरोबर लेबननच्या सीमा या गोलन हाईटशी सटीक आहेत. ज्यावेळी असद यांची सत्ता सीरियामधून उलथवून टाकण्यामध्ये विरोधकांना यश प्राप्त झालं, त्यावेळेस या राजकीय पोकळीचा फायदा घेऊन इस्रायलनं गोलन हाईट्सच्या डिमिलिटराइज्ड बफर झोनमध्ये एक प्रकारे आगेकूच केली आणि युनायटेड नेशनचा करार मोडीत काढत गोलन हाईट्सच्या डिमिलिटराइज्ड बफर झोनमध्ये सुद्धा आपला कब्जा मिळवला. इथपर्यंतच इस्रायल थांबला नाही, तर भविष्यातले लेबनन त्याचबरोबर सीरियाकडून येणारे धोके लक्षात घेऊन आता गोलन हाईटची एकूण डेमोग्राफी म्हणजेच तिथली जनसंख्येचं सूत्रच बदलण्याचा प्रयत्न हा इस्रायलकडून केला जातोय.
जेव्हा जेव्हा शेजारी अरब राष्ट्रांबरोबर इस्रायलचं युद्ध झालं तेव्हा तेव्हा इस्रायलनं थोड्याफार भूभागावर ताबा मिळवला.
1967 पासून गोलानचा काही भाग ताब्यात घेतल्यानंतर आता पूर्ण गोलान इस्रायलला ताब्यात हवाय. रोज हळूहळू इस्रायली सैन्य गोलानमध्ये पुढे सरकत आहे, एक एक पॉइंट्सवर ताबा मिळवत आहे, अशी माहिती इस्रायलच्या वरिष्ठ नेत्यांनी दिली. या रणनीतीमागे इस्रायलची सुरक्षा हे कारण नेत्यान्याहूंकडून सांगितलं जात आहे. सीरियातील अस्थिरतेचा इस्रायलवर परिणाम होऊ शकतो. सिरियन बंडखोर कधीही इस्रायलवर हल्ला करू शकतात, त्यामुळे आम्ही गोलांवर कब्जा करत असल्याचा दावा इस्रायलकडून केला जातोय. मात्र हा ताबा केवळ लष्करीच नव्हे, तर इस्रायलला आपली लोकसंख्याही इथे वाढवायची. सध्या इस्रायलच्या ताब्यात असलेल्या गोलांमध्ये ज्यू आणि डूज समुदायाचे 50,000 लोक राहतात. गोलानचा काही भाग इस्रायलनं गिळंकृत केल्यानंतर सीरियाकडून हा भूभाग परत मिळवण्यासाठी तुटपुंजे प्रयत्न करण्यात आले. त्यात त्यांना अर्थातच यश मिळालं नाही. आता सीरियामध्ये सत्तापालट झाल्यानंतर इस्रायलनं आयती संधी साधली. अंतर्गत उलथापालथीनंतर सीरिया बलाढ्य इस्रायलचा सामना करतंय का आणि उरलेला गोलान वाचवतंय का पाहणं महत्त्वाचं ठरेल. Bureau report, NDTV Marathi.